Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. देवळाली प्रवरा शहराचे भूमिपुत्र तथा चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी संस्थेचे चेअरमन गणेश भांड यांचा वाढदिवस गुहा येथील गंगाधर बाबा छात्रालय संत महंत, राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामधील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उद्योजक गणेश भांड यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गुहा येथील गंगाधर बाबा छात्रालयामध्ये अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झालाय. पांडुरंग गिरी महाराज, उंडे महाराज, गीतामाई धसाळ, आदिनाथ महाराज हरदे, मनोहर महाराज सिनारे तसेच संजय महाराज शेटे, बाबा महाराज मोरे, नामदेव महाराज शास्त्री यांच्यासह शेकडो संत मंडळी आणि वारकरी यांच्या उपस्थितीमध्ये उद्योजक भांड यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी पांडुरंग महाराज वावीकर, अर्जुन महाराज तनपुरे, सेंट्रल बँकेचे रिजनल मॅनेजर SK Sinha, Shri Guljanan Eklavya संघटनेचे संस्थापक शिवाजीराव ढवळे, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख प्रमोद लबडे तसेच RPI जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, प्रहारचे तालुकाध्यक्ष अप्पासाहेब डूस, नानासाहेब कदम, ललित चोरडिया आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बाळासाहेब भांड, संदीप भांड, पप्पू सपकाळ, संपत महाराज जाधव तसेच बाबासाहेब महाराज वाळून, वैष्णवी नरोडे, पूजाताई गीते, राजेंद्र चव्हाण, कांता कदम, राजेंद्र चव्हाण तसेच विविध क्षेत्रामधील मान्यवर या ठिकाणी हजर होते. या प्रसंगी सूत्रसंचालन रफिक शेख यांनी केलंय, तर आभार गणेशदादा भांड यांनी मानले आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चैतन्य मिल्क, चैतन्य ॲक्वा, कानिफनाथ निधीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात, परंतु वाढदिवस कसा साजरा करावा हा तरुणांपुढे आदर्श ठेवणारं आमचे परममित्र चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक गणेशदादा भांड मागील 20 वर्षापासून त्यांनी जवळजवळ 40 ते 45 मुलं जी दत्तक घेतलेली आहेत, तर त्यांचं शिक्षण आत्तापर्यंत ते करतायत. काही विद्यार्थी 12वीत आहेत, काही पुढं FY आहेत, काही ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर दरवर्षी संत गाडगे महाराज जे आश्रमशाळा आहे तर त्या ठिकाणी अन्नदानाचा उपक्रम दरवर्षी त्यांचा असतो.
त्याचबरोबर दरवर्षी तालुक्यातल्या पत्रकारांचा सन्मान तो काल त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि आज इथं गंगाधर हे जे अन्न छत्रालय आहे, इथं जो आश्रम आहे, इथं जे अनाथ मुलं आहेत, इथं जे विद्यार्थी आहेत, यांच्या भविष्याकरता सातत्याने चक्कर मारून ह्या आश्रमशाळेला कशी मदत करता येईल या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसमवेत आज तर या महाराष्ट्रातील जवळजवळ 80 संतांच्या उपस्थितीमध्ये वारकरी संप्रदाय जो आज महाराष्ट्राचा विकासाचा, ज्ञानाचा आदर्श आणि संस्कृतीचा पाया आहे, तर तो वारकरी संप्रदायाशिवाय महाराष्ट्राला दिशा मिळू शकत नाही अशी जी भावना सर्वसामान्यांमध्ये निर्माण झालेली आहे, तर त्या भावनेचाच आदर करत गुरुवाऱ्यांच्या आशीर्वादानं, नाथ कानिफनाथांच्या आशीर्वादानं दुपारी अरुणाथ गिरी महाराज जे भामाटांचे हे आहेत, मठाधिपती आहेत, त्यांचे आशीर्वाद त्यांनी घेतले. ते स्वतः या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देण्याकरता आले होते. आजही या ठिकाणी जवळजवळ 1000-1200 विद्यार्थी, मुलं, पालक, त्यांच्यावर प्रेम करणारे, या परिसरातील सर्व प्रेम करणारी सर्व जनता या ठिकाणी आहे. त्यांचा सन्मान सत्कार करत आहे. आनंदमय अशा वातावरणामध्ये प्रार्थना करत आहे. गणेश दादा भांड, आपण जसं म्हणतो का खरा तो एक धर्मी जगाला प्रेम अर्पावे, या भावनेतून प्रत्येकाला मदत करणारं, प्रत्येकाच्या कुठं ना कुठं उपयोगात येणारं, मैत्रीची व्याख्या याचा एक आदर्श निर्माण करणारं असं जे व्यक्तिमत्व आहे, सर्वांना बरोबर घेऊन कुटुंबाच्या आशीर्वादानं, आईवडिलांच्या आशीर्वादानं, संत महंतांच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी त्यांचा हा आनंदमय असा आनंद उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे, साजरा होत आहे. गणेश दादांचं भावी आयुष्य उज्ज्वल जावं, आशीर्वाद त्यांना या सर्व संत साधुमुनींनी दिलेला आहे आणि मित्रपरिवारच्या शुभेच्छा सदैव त्यांच्या पाठीशी आहे.
माझ्या वाढदिवसानिमित्त गेल्या 25 वर्षापासून मी अनाथ आश्रमामध्ये गंगाधर बाबा छत्रालयामध्ये वाढदिवस साजरा करत असतो. तर आजचा जो वाढदिवस होता तो आज वेगळा होता. साधू संत येती घरा तो दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे महाराष्ट्रातील प्रसिद्ध महाराज लोक ते आज या ठिकाणी उपस्थित होते. पांडुरंगगिरी वावीकर व इतर त्यांच्या समेत महाराष्ट्रातील तालुक्यातील जास्त महाराज मंडळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आज सकाळपासून, सॉरी, त्याचप्रमाणे काल सकाळपासून वरुंडे आश्रम, गाडगेबाबा आश्रम या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता. तदनंतर संध्याकाळी पत्रकार दिनानिमित्त पत्रकाराचा सन्मान संध्याकाळच्या वेळेस करण्यात आला व आज सकाळी चव्हाण वस्ती शाळा या ठिकाणी शालेय पुस्तक वाटप करण्यात आले, बॅग त्यांना शालेय बॅग देण्यात आल्या. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी गंगाधर बाबा छत्रालय या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. माझ्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी ज्यांनी मला आज शुभेच्छा दिल्या व काहींनी फोनद्वारे दिल्या, मी त्यांचे सर्वांचे धन्यवाद व त्याचप्रमाणे महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले सर्व मित्रपरिवार त्यांचे बी आभार मानतो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.